सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हा प्रशासनाच्या समन्वयातून एकवीस ते पंचवीस फेब्रुवारी या कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महोत्सवात आजच्या चौथ्या दिवशी सिटी एक्झिबिशन हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या शस्त्र, चित्र व शिल्प प्रदर्शनाला तसेच महिला बचत गटाच्या स्टॉलला सोलापूरकर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महासंस्कृती महोत्सवाच्या मुख्य व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला तसेच मुख्य प्रवेशद्वारावर विविध प्रदर्शन भरवण्यात आले आहेत. मुख्य प्रवेशद्वारावर आल्यानंतर विविध चित्रकारांनी रेखाटलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची विविध चित्रे तसेच शिल्पे पाहण्यास मिळतात. ही चित्र व शिल्पकला पाहून आलेले नागरिक स्तब्ध होतात. या चित्र व शिल्पांमधील जिवंतपणा पाहून या प्रदर्शनास आपण आल्याचा उद्देश साध्य झाल्याचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो. हे चित्र व शिल्पकला पाहून पुढे उजव्या बाजूने व्यासपीठाच्या दिशेने जाताना वन विभागाच्या वतीने विविध वन्यजीवांच्या चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील अभयारण्यात सापडणारे विविध प्राणी, पक्षी त्यांची सचित्र माहिती या प्रदर्शनात देण्यात आली आहे. येथे माळढोकची प्रतिकृती वनविभागाने ठेवलेली असून अनेक नागरिकांनी ही प्रतिकृती व्यवस्थित पाहून माळढोक या दुर्मिळ पक्षाबद्दल देण्यात आलेली माहिती कुतूहलाने वाचत असल्याचे दिसून आले. वन विभागाचे हे प्रदर्शन पाहून थोडे पुढे गेल्यानंतर सर्वांच्या आवडीचे प्रदर्शन म्हणजे शस्त्र प्रदर्शन. या प्रदर्शनात शिवकालीन, मोगलकालीन, कर्नाटकी आदी विविध शस्त्रे ठेवण्यात आलेली आहेत. यामध्ये बिछवे तलवार, मानाची तलवार, खांड, धोप, वक्रधोप कट्यार, नक्षीदार कट्यार, हैदराबादी कट्यार, मोगलकालीन जाळीदार कट्यार, मराठी कट्यार, पंचधातूंची शस्त्रे, भाले, तत्कालीन विविध प्रकारची व नक्षीदार कुलपे, कासवाच्या पाठीपासून बनवलेली ढाल, धातूपासून बनवलेल्या ढालीचे विविध प्रकार, गुप्ती, कुऱ्हाड, समशेर, सोरमपट्टा, कत्ती तलवार, वाघनखी, मराठा वज्रमूठ तलवार, रजपूत तलवार, तोफगोळे, लहानशी तोफ, लामणदिवा, तेगा, खंजीर अशी विविध प्रकारची शस्त्रे व दारुगोळा पाहताना शिवकालाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. हीच ती शस्त्रे आहेत ज्या शस्त्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. शेकडो वर्ष मुघल आदिलशाहीच्या गुलामीत असलेल्या मराठी मुलखाला त्यांच्या गुलामीतून मुक्त केले. हे शस्त्रदालन व त्यानंतरचे किल्ले, चित्रदालन पाहताना हिंदवी स्वराज्य निर्माण करताना छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते छत्रपती संभाजी महाराज व पेशवे काळापर्यंत इतिहास डोळ्याखालून सरासर निघून गेला. हे सर्व पाहून मन अभिमानाने भरून येते. तसेच शौर्य व विजयश्री आपल्या अंगात संचारल्यासारखी भासते व अंगावर शहारे येऊन रोमांच निर्माण करतात. शेवटचे दालन येते ते महिला बचत गटांनी थाटलेल्या विविध वस्तूंचे, पदार्थांचे स्टॉल्सचे. विविध प्रकारची पारंपरिक वस्त्रे दालन ते बचत गटांनी निर्माण केलेले लोणचे, मसाला, खाद्यपदार्थ असे स्टॉल येथे येणाऱ्या प्रेक्षकांना आकर्षित करून घेतात. या स्टॉलद्वारे मागील दोन दिवसांपासून हजारो रुपयांची विक्री बचत गटांच्या विविध वस्तूंची झाली आहे. दरम्यान या महोत्सवातील पहिले दोन दिवस रंगभवन येथे पार पडले. रंगभवन येथे महाराष्ट्रातील तसेच जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आलेले जवळपास चारशे कलाकारांनी आपल्या लोककलांचे सादरीकरण केले.
अगदी पाच वर्षांच्या लहान मुलापासून ते सत्तर वर्षापर्यंतच्या वृद्ध कलाकारांनी अतिशय उत्कृष्ट सादरीकरण केले. कला व संस्कृती जपण्याचा जो काही महाराष्ट्र शासनाचा उद्देश आहे तो या कलाकारांनी सार्थ ठरवला. महोत्सवाच्या चौथ्या दिवशी प्रताप गोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केलेले गोंधळी नृत्य हे स्थानिक लोककलेचा उत्तम नमुना होता. हे गोंधळी नृत्य पाहत असताना आपण तुळजापूरच्या आई भवानीच्या मंदिरात प्रत्यक्ष गोंधळ पाहत असल्याचा भास झाला. आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देत असतानाचा प्रसंग अंगावर शहारे निर्माण करून गेला. त्यानंतर राज्य राष्ट्रीय पातळीवर भारूड सादरीकरणात अनेक पुरस्कार प्राप्त केलेल्या चंदाताई तिवाडी यांनी पंढरीची वारी यावर सादर केलेले भारूड हे आषाढी व कार्तिकी वारीचा अनुभव देणारे ठरले. तर त्यानंतर हिंदी व मराठी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करणारे शिवरंजनीने सादर केले. वंदे मातरम या अंतर्गत सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांनी येथे उपस्थित प्रेक्षकांच्या मनात राष्ट्रभक्तीची मशाल चेतवली.